लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये वाटप. हो, सर्वात मोठी खुशखबर आली, आनंदाची बातमी आली, आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. हे बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना पुन्हा आता बघा तुम्हाला नुकताच ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये आले, बरोबर ना? तुमच्या खात्यामध्ये जमा झाले ना? जे हप्त्याचे पैसे आले तुम्हाला ते ऑक्टोबरचे होते, 16वा हप्ता होता तो बहिणींनो, 16वा हप्त्याचे पैसे आले. परंतु आता खुशखबर 17वा हप्त्याचे पण जे पैसे आहेत ते येणे सुरू झाले, 3000 रुपये वाटप सुरू झाले. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, 3000 रुपये वाटप सुरू झाले. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि एक अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज पुरुषांसाठी, पुरुषांसाठी लाडक्या बहिणींना, महिलांना पैसे मिळतात, पुरुषांना पैसे मिळतात कशाचे? तर आता पुरुषांना पैसे मिळत नव्हते, परंतु आता पुरुषांना देखील पैसे मिळणार आहे 2000 रुपये. हे 2000 रुपये कसे मिळणार आहेत पुरुषांना? त्यासाठी फॉर्म भरावा लागणार का? त्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागणार? चला सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा, अत्यंत महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, एक एक अपडेट तुम्हाला सिंपल सोप्या भाषेमध्ये मी सांगतो. बघा तुम्ही आता सर्व माहिती. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. हे बघा, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सत्य माहिती फक्त आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ना बहिणींनो, माहिती समजून घ्या तुम्ही. हे बघा, मी तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये काय सांगत असतो की तुमचे जे पण प्रश्न असतील तर ते प्रश्न मला विचारा. तुमचे जेवढे पण प्रश्न असतील ते प्रश्न मला विचारा, त्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देतो, असं मी तुम्हाला बोललो होतो ना. तर उत्तर आता तुम्हाला भेटणार आहे. भरपूर बहिणीने, हे बघा, भरपूर बहिणीने प्रश्न विचारलेले आहेत, तुमच्यासमोर आहेत हे बघा प्रश्न. तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटणार आहेत आणि याविषयी पण माहिती भेटणार आहे बरं तुम्हाला. 3000 रुपये वाटप किंवा पुरुषांना 2000 रुपये, त्याबद्दल पण माहिती भेटणार आहे. जराशी पण काळजी करू नका बहिणींनो, सर्व माहिती सांगतो. हे बघा, आता जरी तुमच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये आले नसतील तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पण जमा होऊन जातील आणि तुम्हाला पण SMS येऊन जाईल पैसे येण्यासंदर्भात, हप्ता येण्यासंदर्भात. ओके, त्याबद्दल अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा. आणि जी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे नवीन अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात, त्या नवीन अपडेट देखील आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे कंटिन्यू हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आजचा हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अत्यंत दमदार आहे आणि महत्त्वाचं KYC संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, कारण भरपूर लाडक्या बहिणींचे KYC झालेले नाही, त्यामुळे भरपूर बहिणी त्या संदर्भात जास्तीत जास्त प्रश्न विचारत आहेत, त्यामुळे KYC संदर्भात भरपूर प्रश्न बहिणींनी विचारलेले आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे. अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, तसेच गॅस टाकीचे पैसे मिळणार का? आता बघा, गॅस सिलेंडरचे पण पैसे तुम्हाला मिळत होते, जवळपास 800 रुपये मिळत होते, बरोबर ना? तर हे 800 रुपये सुरू झाले का पुन्हा, याबद्दल पण माहिती तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता पहिले गॅस सिलेंडरचे हे 800 रुपये संदर्भात पहिले आपण अपडेट बघूया, त्यानंतर आपण लाडक्या बहिणींना 3000 रुपये वाटप संदर्भात माहिती बघणार आहोत आणि 2000 रुपये पुरुषांना त्याबद्दल पण माहिती बघणार आहोत. ठीक आहे, अशी माहिती आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही विचारा. आज तुम्ही या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे भेटणार आहेत. ओके, चला कमेंट करा पटापट. चला आता इथून तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा बहिणींनो व्हिडिओ, कारण जी माहिती तुम्हाला मी देणार आहे ना आता तुम्हाला कोणीच सांगणार नाही. हो, कोणीच तुम्हाला माहिती देणार नाही, एवढी खरी माहिती, ऑथेंटिक माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही. हे बघा, पहिला प्रश्न विचारलेला आहे बहिणीने, 3000 रुपये वाटप संदर्भात तुम्हाला भेटेल बरं माहिती, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त, पुढे तुम्हाला त्याबद्दल माहिती मी देतो. पहिले माझ्या बहिणीने मला जे प्रश्न विचारलेले आहेत, कमेंट करून जे प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नांची पहिले मी उत्तर देतो आणि मग पुढे सांगतो मी तुम्हाला 3000 रुपये किती जिल्ह्यात आले, कोणकोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले, तुमच्या खात्यामध्ये आले नसतील तर आज तुमच्या खात्यामध्ये किती वाजता ते पैसे तुमच्या खात्यामध्ये पडतील त्याबद्दल, अजून पुरुषांना 2000 रुपये कशाचे मिळत आहे त्यासाठी फॉर्म कसं भरायचं ते सांगतो, आणि 800 रुपये हे गॅस सिलेंडरचे पण मिळणार का तुम्हाला, कारण प्रश्नच तसा विचारलेला आहे एका बहिणीने की गॅस टाकीचे पैसे मिळणार का. चला याचं उत्तर तुम्हाला आता मी देतो. हे बघा, लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू झाली होती ना तेव्हा एक योजना आली होती, त्या योजनेचं नाव तुम्हाला जरी आठवत असेल तर तुम्हाला माहीत असेल, अन्नपूर्णा योजना. आता या अन्नपूर्णा योजनेमार्फत काय होत होतं, वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर, मोफत बरं, मोफत गॅस सिलेंडर मिळत होते. ओके, आता हे मोफत गॅस सिलेंडर मिळत होते म्हणजे तुम्हाला गॅस टाकी मिळत नव्हती, तर त्याचे जे काही पैसे होत होते, जवळपास तुमच्या भागात सपोज 800 रुपये किंमत आहे गॅस सिलेंडरची किंवा 900 रुपये किंमत आहे, तेवढे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडत होते 3 टप्प्यात, म्हणजे वर्षाला 3 ते पडत होते. ओके, तर आता मग ते पुन्हा सुरू झाले का, 800 रुपये पुन्हा येत आहे का गॅस टाकीचे, तर त्याबद्दल हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचं उत्तर बघा, आता त्याचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे, सर्व प्रश्नांचे उत्तर देतो. चला पहिले या प्रश्नाचं उत्तर बघा.
तर हा जो प्रश्न विचारण्यात आलेला इथे एका बहिणीने हा प्रश्न विचारलेला की गॅस टाकीचे पैसे मिळणार का? तर बघा, अन्नपूर्णा योजनेमार्फत तेव्हा 800 रुपये मिळत होते, परंतु ही योजना बंद झालेली आहे. अन्नपूर्णा योजनेचे पैसे बंद झालेले आहेत आणि कुठलाच निधी या संदर्भात येत नाही. त्यामुळे गॅस सिलेंडरचे जे काही 800 रुपये पहिले मिळत होते अन्नपूर्णा योजनेमार्फत, सध्या ती योजना बंद आहे असं समजत आहे. कारण हप्ताच येत नाही ना, हप्ताच येत नाही तर मग आपण काय समजायचं, योजनाच बंद झाली असेल, बरोबर आहे की नाही? योजना सुरू आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला हप्ता येत आहे, काही टेन्शन नाही. आता भरपूर अपडेट आहेत, सर्व अपडेट सांगतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं बहिणींनो, गॅस टाकीचे पैसे मिळणार का? तर नाही, याचं उत्तर आहे नाही, कारण ती योजना बंद झालेली आहे. माझ्या माहितीनुसार जे 800 रुपये पहिले मिळत होते ते आता भेटणं बंद झालेलं आहे. पहिले सुरुवातीला ते दिलं गेलेलं होतं. पुढे बघा, माझे जून महिन्यापासून पैसे नाही जमा झाले, कारण काय असेल? आता जून महिन्यापासून जरी पैसे बंद झाले असेल तर मग आता त्याचं कारण विचारण्यात आलेलं आहे. कारण तुम्हाला 2-3 कारण असू शकतात. जून महिन्यापासून जरी बंद झालेला आहे तुमचा हप्ता, तर तुमचं आधार कार्ड पहिले बघा. आधार कार्ड जरी बँकेशी लिंक नाही तर मग हप्ता तुमचा थांबवला गेलेला असेल. आधार कार्ड चेक करा, तुमचं आधार कार्ड बँकेत जाऊन चेक करा की बँकेशी लिंक आहे का, असं बँकवाल्यांना तुम्ही विचारा. जरी तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तुमचा हप्ता थांबवला जाईल बहिणींनो, आणि याच कारणाने तुमचा हप्ता थांबवला गेलेला असेल, हे कारण असू शकतं. नाहीतर एक दुसरं कारण पण असू शकतं, तुम्हाला अपात्र पण केलं गेलेलं असेल. आता कोणत्या कंडिशनमध्ये तुम्हाला अपात्र केलं गेलेलं असेल, तुमच्याजवळ जरी चारचाकी वाहन असेल तर समजून जायचं की आपण अपात्र झालो. तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर समजून जायचं अपात्र झालं. तुमचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त झालेलं असेल तर समजून जायचं अपात्र झालं. अजून आयकरदाता, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमचा हप्ता बंद झाला समजून जायचं. सरकारी कर्मचारी तुम्ही असाल किंवा तुमच्या घरात असेल कोणी तर समजून जायचं तुमचा हप्ता बंद झाला. तर हे कारण पण असू शकतं. आलं लक्षात? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं. तर माझ्या माहितीनुसार तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का एवढं बँकेत जाऊन बघा. जरी नसेल तर ते आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या. जरी तुमचा हप्ता चालू असेल, तुम्ही पात्र असाल तर तुमचे पुढील सर्व हप्ते भेटून जातील. ओके, चला, या प्रश्नाचं उत्तर भेटलं. आता पुढील प्रश्नाचं उत्तर आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला आहे. 3000 रुपये वाटप सुरू झाले, त्याबद्दल पण माहिती बघा आता.
पुढील प्रश्न आपण घेणार आहोत. आता पुढील प्रश्न विचारण्यात आलेला आहे, जानेवारी ते जुलैपर्यंत आले नाही हप्ता, ऑगस्टपासून सप्टेंबरपर्यंत आले तर सर मला 7 हप्ते का नाही आले, कारण काय मला कळले नाही. आता पण ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण होता येणार आहे की नाही, काय म्हटलेलं आहे ते बघा. मला पहिले यांचा प्रश्न समजून घेऊ द्या, मग सांगतो त्याचं उत्तर. जानेवारी ते जुलैपर्यंत आले नाही. हां, हे बघा, यांनी असं विचारलेलं आहे की आम्हाला जानेवारी ते जुलैपर्यंत हप्ता आला नाही. ठीक आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की ऑगस्टपासून सप्टेंबरपर्यंत आले तर सर मला 7 हप्ते का नाही आले, म्हणजे मला 7 हप्ते यायला पाहिजे होते पण ते का नाही आले असं त्यांचं म्हटलं इथे म्हटलेलं आहे त्यांनी. नाही आता पण ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ता येणार आहे की नाही. आता ते म्हणत आहेत की ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण हप्ता नाही आला. ऑक्टोबर हप्ता आलेला आहे 1500 रुपये. तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता आलेला नसेल तर मग त्याचं कारण असू शकतं, तुम्हाला मी मागच्या वेळी पण सांगितलं की आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल त्यामुळे हप्ता थांबवला जाऊ शकतो. ओके, तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का तेवढं बघा. जरी नसेल आधार कार्ड बँकेशी लिंक तर हप्ता तुमचा थांबवला जाऊ शकतो, नाहीतर दुसरं कारण अपात्र पण असू शकतं. ओके, कारण हप्ता तर सुटलेला आहे, जरी या कंडिशनमध्ये हप्ता आला नसेल तर तुम्ही पहिले बँकेत जाऊन पहिले तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का तेवढं बघा, तेव्हाच तुम्हाला समजून जाईल. आता सपोज तुमचं आधार कार्ड जरी बँकेशी लिंक असेल आणि तरी देखील हप्ता आलेला नाही तर मग कारण काय असू शकतं, तुम्हाला अपात्र केलं गेलेलं असेल. आणि तुम्ही म्हणाल आता अपात्र कसं काय समजायचं, मग ते तुमच्याजवळ चारचाकी वाहन आहे का, 2.5 लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त आहे का, या गोष्टींमध्ये समजून जायचं की आपल्याकडे सरकारी कर्मचारी आहेत किंवा म्हणजे सरकारी नोकरीमध्ये आपल्या फॅमिलीमध्ये कोणतरी आहे त्यामुळे आपला हप्ता बंद केला असेल, किंवा आपल्याकडे चारचाकी वाहन आहे त्यामुळे देखील आपला हप्ता बंद केला गेला असेल, तर हे कारण तुम्ही समजू शकता मग. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर भेटलं. त्यानंतर पुढे बघा, सर माझे फादर पण नाही आणि हजबंड पण नाही तर कशी करायची KYC? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे, कारण रोज बहिणी या संदर्भातच प्रश्न विचारत आहे की सर पती नाहीत, वडील नाहीत, तर मग आता कसं काय KYC आम्ही करायची, कारण वडील किंवा पतीचे आधार क्रमांक तिथे टाकावा लागतो, मग OTP येतो, कोणाचे आम्ही KYCसाठी कोणाचा आधार क्रमांक टाकायचा, तर त्याचं उत्तर देतो तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका, तुमची पण KYC होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. बघा, तर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, सर माझे फादर पण नाही आणि हजबंड पण नाही, म्हणजे पती आणि वडील नाही, तर KYC कशी करायची? हे बघा लाडक्या बहिणींनो, याचं उत्तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देत आहे. यासाठी एक सरकार ऑप्शन आणणार आहे, प्रशासन ऑप्शन आणणार आहे. याची मागणी जोराने चालू आहे, कारण अशा कंडिशनमध्ये बहिणी कसं काय KYC करतील. त्यासाठी ऑप्शन असा एक येऊ शकतो तिथे की पती आणि वडील नाही असा ऑप्शन येईल तिथे एक तुम्हाला हातात, आणि असं चौकोनी बॉक्स असेल तिथे टिक मार्क करावे लागणार आहे, असं येऊ शकतं बरं माझ्या माहितीनुसार. तुम्हाला बघा पहिले तुमचा आधार क्रमांक टाकावा लागतो, बरोबर. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कॉलममध्ये असं ऑप्शन येईल पुढे चालून, पती आणि वडील आहेत की नाही, आहेत की नाही. जरी पती वडील नाही असं जर ऑप्शन आला तर मग तिथे टिक मार्क करायची, म्हणजे नाही आहेत. मग त्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक टाकण्याची गरज नसेल, पुढील प्रोसेस सुरू होईल. तुम्हाला मग तिथे काही पर्याय निवडायचे आहेत, त्यानंतर तुमची KYC होऊन जाईल, असं होणार आहे तिथे. ओके, त्यामुळे जास्त ताण घेऊ नका, लवकरच तिथे काहीतरी ऑप्शन येणार आहे बहिणींनो. ओके, आता शासनाला प्रशासनाला जोरदार मागणी आपण करत आहोत, परंतु शासनाने अजून त्यामध्ये काही निर्णय घेतला नाही. आता पती आणि वडील नसतील तर अशा बहिणीने KYC कशी करायची, याकडे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर बहिणींसाठी एखादा ऑप्शन तिथे द्यायला पाहिजे की पती किंवा वडील नाहीत, असा एक ऑप्शन तिथे KYC करताना वेबसाईटमध्ये टाकायला पाहिजे. ओके, ठीक आहे, बघू आता शासन प्रशासन या संदर्भात काय निर्णय घेतं, परंतु होईल त्या संदर्भात निर्णय मला वाटत आहे, कारण भरपूर बहिणींची KYC बाकी आहे, त्यामुळे निर्णय होऊ शकतो. आणि हो, 18 नोव्हेंबरपर्यंत KYC सर्वांना करावी लागणार आहे. 18 नोव्हेंबर ही अंतिम तारीख आहे. मग आता पुढे मुदतवाढ विचारली जात आहे, मुदतवाढ मिळेल का? तर बघा त्या संदर्भात अपडेट अजून आले नाही, जे आहे ते सांगत आहे मी तुम्हाला. 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला KYC करायचं सांगितलेलं आहे प्रशासनाने, परंतु पुढे चालून मुदतवाढ भेटेल की नाही त्याबद्दल माझ्याकडे माहिती आलेली नाही, परंतु एक मी तुम्हाला सांगू शकतो की मिळेल, मुदतवाढ तुम्हाला मिळू शकते. आता का? कारण भरपूर बहिणींची KYCच बाकी आहे, तर मग सरकार कसं काय मुदत संपेल त्याची, लवकर मुदत त्याची संपणार नाही, त्यासाठी पुढे मुदतवाढ भेटू शकते, शकते म्हणत आहे बरं मी, भेटेल असं नाही, भेटू शकते असं म्हणत आहे, म्हणजे मग त्यासाठी प्रश्नचिन्ह आहे, मुदतवाढ भेटू शकते. बघू आता काय होतं काय नाही, परंतु माझ्या माहितीनुसार मुदतवाढ भेटेल, तुम्हाला काही काळजी करू नका. परंतु जेवढा टाईम आता उरलेला आहे एवढा उरलेला टाईममध्ये पटापट पटापट KYC करून घ्या ज्यांची बाकी असेल त्यांनी. 18 नोव्हेंबरपर्यंत सर्वांना KYC करण्याच्या सूचना आहेत. लाडक्या बहिणींनो पटापट पटापट KYC करा. बघा आता पुढे चला, या प्रश्नाचं उत्तर भेटलं बहिणींनो. चला पुढे आहे, KYC website पाहिजे दादा. हो, KYC आहे ना, आहे ना KYC. ladkibahin.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे, इथे जाऊन तुम्ही KYC करू शकता. ओके, पुढील प्रश्न आहे, आता KYC करायची गरज नाही का मग दादा? कोण बोललं KYC करण्याची गरज नाही? कोण बोललं की KYC करण्याची गरज नाही? KYC करावीच लागणार आहे बहिणींनो, सर्वांना KYC compulsory आहे आणि त्याचे निर्देश स्वतः मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी दिलेला आहे. ट्विट करून पण माहिती दिली आहे आणि KYCसाठी स्पेशल वेबसाईट सुरू करण्यात आलेलं आहे. ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही KYC करून घ्या बहिणींनो. KYC गरज नाही का असं म्हणण्याचा प्रश्नच नाही, KYC करावीच लागणार आहे सर्वांना. तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता दरमहा पाहिजे असेल, दर महिन्याला 1500 रुपये तुम्हाला पाहिजे असेल तर KYC करावीच लागणार आहे. आता सध्या तुमच्या खात्यामध्ये हप्ता आला असेल, तुम्ही KYC नाही केली तरी हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला असेल. हो, आता सध्या तरी शासन तुमच्या खात्यामध्ये हप्ता टाकत आहे, तुमची KYC झाली पण नसेल ना तरी तुमच्या खात्यामध्ये हप्ता आता सरकार टाकत आहे, परंतु पुढे चालून अडचण येऊ शकते बहिणींनो. त्यामुळे KYC मुदतमध्ये करून घ्या. जी मुदत देण्यात आलेली आहे अंतिम तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी KYC करून घ्या. ओके, तुम्हाला दर महिन्याला हप्ता पाहिजे असेल तर KYC करा बहिणींनो. पुढे बघा आता, मी गीता रासकर वडगाव शेरी पुणे येथून बोलते, मला 3 महिने पैसे आले नाही. आता बघा, 3 महिने पैसे आले नाही या बहिणीला, तर यासाठी एकच कारण असू शकतं. कारण सांगतो तुम्हाला, तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर बँकेत जा, आधार सीडिंग करा. बँकेत जाऊन सांगा की माझं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही पहिले चेक करा, असं बँकवाल्यांना तुम्ही सांगा बहिणींनो. ज्या बहिणीने हा प्रश्न विचारला त्या बहिणीला सांगत आहे मी की माझं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का एवढं चेक करा. जरी नाही असेल तर ते बँकेशी लिंक करून घ्या. माझे लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाही, हप्ता येत नाही असं त्यांना कारण सांगा, ते करून देतील तुमचं काम. बँकेत जाऊन तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. ओके, ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर भेटलं. पुढील प्रश्न आहे, दादा ज्या बहिणींचे लग्न नाही झाले आणि वडीलही नाही त्या बहिणींनी कशी eKYC करावी कृपया सांगा. चला याचं उत्तर पण देतो, बघा आता त्याचं उत्तर.
आता प्रश्न विचारण्यात आलेला आहे, लग्न झालेलं नाही, आता या कंडिशनमध्ये KYC कशी करायची? लग्न झालेलं नाही आणि वडील पण नाहीत, मग KYC अशा बहिणींनी कशी करायची? बघा, त्यासाठी एक ऑप्शन येईल, असा ऑप्शन अजूनपर्यंत आलेला नाही, परंतु मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं की एक तुम्हाला ऑप्शन येऊ शकतो की वडील हयात नाही, वडील हयात नाही असा ऑप्शन कॉलम तुम्हाला येऊ शकतो. जरी तुमचे वडील हयात नसतील तर असं टिक मार्क तिथे करायचं आहे, असा एक ऑप्शन येईल लवकरच तिथे, कारण माहिती अशी मिळत आहे की त्यासाठी वेबसाईटवरती काम चालू आहे, वेबसाईटवरती काम चालू आहे असं सांगितलं जात आहे. आणि वडील हयात नाही असा एक कॉलम येऊ शकतो आणि तिथे टिक मार्क करावी लागणार आहे अशा कंडिशनमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, पुढे चालून तुम्हाला मुदतवाढ पण भेटू शकते बहिणींनो, त्यामुळे बघू आता याचं उत्तर पण तुम्हाला भेटलं. KYC कशी करायची असं तुम्ही म्हटलं होतं ना, तर त्याचं उत्तर तुम्हाला दिलं मी की एक ऑप्शन येईल बहिणींनो तिथे की वडील हयात नाही असा एक ऑप्शन येऊ शकतो. तुमचे वडील हयात आहेत की नाही असं तुम्हाला KYC करताना विचारलं जाईल, त्यानंतर होय की नाही असं तुम्हाला तिथे ऑप्शन असेल. वडील हयात की नाही, जरी नाही असतील हयात तर नाही क्लिक करा. नाहीवरती क्लिक करताच लगेच तुमच्यासमोर पुढील पेज ओपन होईल, त्या पेजचे काही पर्याय तुम्हाला निवडावे लागतील आणि त्यानंतर तुमची KYC होऊन जाणार आहे. आलं लक्षात? परंतु अजून ऑप्शन आलेलं नाही, परंतु ऑप्शन येईल तिथे बहिणींनो. ओके, पुढील प्रश्न आहे, सर जी मेरे को ना पापा है ना मिस्टर है तो हम KYC कैसे करें? तर इसका जो आंसर का जो मैंने आंसर दिया है उसका वही है कि वहाँ पे एक ऑप्शन आने वाला है, तिथे एक ऑप्शन येणार आहे. आलं लक्षात? की यहाँ पे ऐसा पूछा जाएगा कि हस्बैंड है या नहीं, उसके बाद फादर है या नहीं, ऐसा वहाँ पे एक क्वेश्चन रहेगा, उसका आंसर आपको देना है येस या नो में. ओके, तर असं तिथे ऑप्शन येईल. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर पण दिलं, तिथे लवकरच ऑप्शन दिला जाणार आहे. प्रशासनाकडून त्या संदर्भात तयारी होईलच, कारण मागणी जी आहे मागणी भरपूर चालू आहे. प्रशासनाकडे ही बात गेली पण असेल, लवकरच शासन त्या संदर्भात तोडगा काढणार आहे बहिणींनो. ओके, पुढील प्रश्न आहे, सर मुझे सिर्फ 1500 मिला है, दिवाळी का बोनस मिला नहीं. दिवाळीचं बोनसच नाही, फक्त 1500 रुपये दर महिन्याला तुम्हाला दिले जात आहे. बोनस संदर्भात कुठलाही निर्णय झाला नाही. बोनस संदर्भात जेव्हा दिवाळीमध्ये सांगण्यात आलं ती फेक अपडेट होती. ओके, फेक अपडेट होती ती. दिवाळीचं बोनस भेटणार नाही, कोणालाच भेटणार नाही आणि बोनस संदर्भात कुठलाही शासनाने निर्णय घेतलेला नव्हता. आलं लक्षात? बोनसचा काहीच विषय नाही, फक्त लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत आणि मिळत आहेत. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर भेटलं. आता बघा 3000 रुपये वाटप, 2000 रुपये पुरुषांना, त्याबद्दल अपडेट.
चला, या प्रश्नाचं उत्तर पण भेटलं. आता बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट, KYC संदर्भात पहिली अपडेट बघा. संकेतस्थळावर अथवा ई महासेवा केंद्रावर महिलांनी eKYC पूर्ण करता येणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमची KYC बाकी असेल ना तर पटापट पटापट तुम्ही KYC करा पूर्ण, कारण 18 नोव्हेंबर ही अंतिम तारीख आहे. सर्वांनी KYC पूर्ण करा. हे बघा, आता तुम्ही वेबसाईटवरती KYC करू शकता, परंतु तुम्ही लवकरात लवकर KYC करा, कारण मोबाईलवरती सध्या लोड आहे, त्यामुळे KYC होत नसेल लवकरात लवकर. त्यामुळे एक काम करा, महा ई सेवावरती, हे बघा, ई महासेवा केंद्रावरती जा आणि पटकन तिथे जाऊन तुम्ही KYC करून घ्या बहिणींनो, कारण तारीख जी आहे ती जवळ आलेली आहे, अंतिम मुदत 18 नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यामुळे पटापट पटापट तुम्ही जे महासेवा केंद्र आहे तिथे जाऊन, ई महासेवा केंद्रावरती जाऊन, तिथे ग्राहक केंद्रावर जाऊन तुम्ही लवकरात लवकर KYC पूर्ण करून घ्या बहिणींनो. ओके, पटापट पटापट KYC करा, 18 नोव्हेंबर अंतिम तारीख आहे. पुढे बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. आता ही माहिती पण अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या संदर्भात भरपूर बहिणी विचारत होते की आम्हाला संजय गांधीचे पैसे मिळतात, मग लाडकी बहीण योजनेचे पण पैसे मिळतील का? तर नाही, संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजना यामार्फत तुम्हाला ऑलरेडी हप्ता मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता दुसऱ्यांदा म्हणजे आर्थिक अनुदान मिळणार नाही. आलं लक्षात? तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ओके, पुढे बघा, मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार PM किसान योजनेचा 21वा हप्ता याच आठवड्यात जारी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयाची रक्कम थेट जमा होणार आहे. मात्र यावेळीही काही शेतकरी असे आहेत ज्यांना या हप्त्यापासून वंचित राहावे लागू शकते. काही शेतकरी असे आहेत ज्या पात्र असतील किंवा KYC link नसेल वगैरे, KYC झाले नसेल, त्या शेतकऱ्यांना मिळू शकत नाही. परंतु जे बाकीचे शेतकरी पात्र आहेत, शेतकरी भावांना 2000 रुपये मिळणार. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की पुरुषांना 2000 रुपये मिळणार, पुरुषांना म्हणजे शेतकरी भावांना 2000 रुपये ते मिळणार आहेत आणि PM किसान योजनेमार्फत हे 2000 रुपये दिले जाणार आहेत. आलं लक्षात? आणि याच आठवड्यात म्हणजे आता 1-2 दिवसामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, 2000 रुपये जमा होतील शेतकरी भावांनो. तर भावांना म्हणजे पुरुषांना पैसे मिळतील असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, पुरुषांना पैसे मिळतील असं मी सुरुवातीला जे सांगितलं ते PM किसान योजनेसंदर्भात सांगितलं. 2000 रुपयाचा हप्ता आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, कारण नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये हप्ता PM किसानचा पण दिला जाणार आहे. तर तुम्ही मोबाईलच्या SMS check करा, कोणत्या क्षणी हप्ता जमा होईल. आता 3000 रुपये वाटप लाडक्या बहिणींना, त्याबद्दल अपडेट बघा.
तर बघा, पुरुषांना 2000 रुपये म्हणजे शेतकरी भावांना 2000 रुपये ते भेटणार आहेत PM किसान योजनेमार्फत. चला, ही अपडेट पण समजली. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं 3000 रुपये वाटप, तर हे बघा नोव्हेंबरचा हप्ताबद्दल अपडेट आहे. नोव्हेंबरचा हप्ताबद्दल म्हणजे 17वा हप्ता आहे ना, 17वा हप्त्याबद्दल अपडेट बघा. नोव्हेंबरचा हप्ता, 17वा हप्त्याचे जे काही पैसे आहेत 3000 रुपये वाटप असं मी तुम्हाला सांगितलं ना. तर बघा, नोव्हेंबरचे 1500 रुपयेच तुम्हाला भेटणार आहेत, परंतु नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला 3000 रुपये काही बहिणींना मिळणार आहेत. काही बहिणींना कसे, ज्यांना 16वा हप्ता आला नाही त्यांना 16वा प्लस 17वा असे 2 हप्त्याचे म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे एकत्र पैसे मिळतील 3000 रुपये. म्हणजे ज्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आला नाही, 16वा हप्ता ज्यांना आलेला नाही त्यांना 16वा हप्त्याचे पैसे 1500 रुपये आणि 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचे 1500 रुपये, असे 1500 1500 मिळून काही बहिणींना 3000 रुपये मिळतील आणि ज्यांना सर्व हप्ते मिळाले आहेत त्यांना मग नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळणार आहेत. आता प्रश्न असा आहे की हप्ता कधी मिळणार, तर नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत सांगितलं जात आहे. ओके, नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत सर्वांनी वाट बघा, नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत हप्ता येऊन जाणार आहे बहिणींनो. आणि काही जणांना 1500 रुपये येणार आहेत आणि काही जणांना मागील हप्ता आलेला नाही त्यांना मागील हप्त्याचे पण 1500 आणि या चालू महिन्याचे पण पैसे म्हणजे टोटल 3000 रुपये काही बहिणींना मिळतील आणि काही बहिणींना ज्यांना सर्व हप्ते मिळालेले आहेत त्यांना 1500 रुपये मिळतील. आलं तुमच्या लक्षात? तर सर्व अपडेट आणि सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला दिले आहे. महत्त्वाचं जे बहिणींनी प्रश्न विचारले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिलेलं आहे, एकदम सत्य माहिती तुम्हाला दिली आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे आपल्या चॅनलचे व्हिडिओ एज्युकेशन पर्पज म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या व्हिडिओ असतात, शैक्षणिक माध्यमातून आपले व्हिडिओ असतात, एज्युकेशन पर्पजनुसार आपले व्हिडिओ असतात. आपण कुठलाही दावा करत नाही किंवा कुठलाही असा दावा करत नाही, आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही, फक्त एज्युकेशन पर्पजनुसार आपल्या चॅनलचे व्हिडिओ असतात. ठीक आहे, तर बहिणींनो प्रश्न विचारा, पटापट पटापट प्रश्न विचारा. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटणार आहेत. चला प्रश्न विचारा, कमेंट बॉक्समध्ये पटापट पटापट कमेंट करा आणि तुमचे प्रश्न विचारा. धन्यवाद. लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा, ऑल अँड ऑल सिलेक्ट करा. धन्यवाद. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. चला प्रश्न विचारा कमेंट करून.